नमस्कार. सारंगने लताबाई आणि जानकीचा जीव वाचवलेला असतो. स्वतः मात्र तो रक्तबंबाळ झालेला असतो. ते बघून जानकी, लताबाईंना सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या धावत पळत सारंगजवळ येते आणि सारंगला म्हणते, सारंग, सारंग, तुम्ही हे सर्व काय केलं? काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची? तेव्हा सारंग कसलाही विचार करत नाही आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली हाणतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, मला लाज वाटते की तुम्ही माझ्या बायको आहात. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, माझी बायको कधी दुसऱ्याचा जीव घेईल असे विचार आणणारी मला कधीच नको होती. ऐश्वर्या, तुम्ही माझ्या घरातल्याला लळा लावला असता तर मला खूपच आवडलं असतं. ऐश्वर्या, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज तुम्ही जे काही प्रताप केले ते योग्य नाही. तेव्हा ऐश्वर्या सारंगवर हात उचलायला जाते, तेवढ्यात जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि जोरात मुरगळते. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, आज सर्वच संपलं. आज कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, आज मुळात तुझी लायकीच नाहीये. मंगळागौरीत तू हा तमाशा केलास, मुद्दामून ते झुंबर पाडण्याचं नाटक केलंस. अगं कोणाला काही झालं असतं तर? सारंग भाऊजींचा जीव धोक्यात असता तर? तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी, अगं कोणाला बोलतेस? ऐश्वर्यांना? अगं त्यांच्या मनाला पाझर कधी फुटणारच नाही हे मला आत्ता आता कळायला लागलंय. ऐश्वर्या, खरं सांगू का, तुमची साथ द्यायची खूप इच्छा आहे, पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली ऐश्वर्या, तुम्ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे सर्व करताय, जानकी वहिनीला कमी लेखण्यासाठी हे सर्व करताय, रणदिव्यांच्या प्रॉपर्टीवरती हक्क गाजवण्यासाठी हे सर्व करताय, पण यात मात्र तुमचं प्रेम मात्र मला कुठेच दिसत नाही. ऐश्वर्या, तुम्हाला प्रॉपर्टीबद्दल आणि या घरातल्या मानाबद्दल जास्तच लालच आहे, पण मला माझी बायको अशी नकोच होती. ती आईला समजून घेणारी, जानकी वहिनीशी मिळून मिसळून वागणारी पाहिजे होती, पण तुम्ही आल्यापासून जानकीला वहिनीला खूपच त्रास दिलात. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा सारंग, तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही मला. सारंग तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. मुळात सारंग तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो.
सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्हाला काही गोष्टी कळतच नाही, तुम्ही कसं वागता ते तुम्हाला समजतच नाही. तेव्हा सारंग बोलतो, मी कसं वागतो आणि कसं नाही हे तुमच्याकडून मला समजण्याची गरजच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी ऐश्वर्या तुम्ही सुधारणार नाही. आणि खरं सांगायचं तर आज हा कठोर निर्णय मला घ्यावा लागतोय. ऐश्वर्या, मला तुमच्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? सारंग जरा विचार करा, तुम्ही माझ्याशी कसं वागताय ते. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या आता मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या बाईशी मला संबंधच ठेवायचे नाही आहेत. तुम्ही प्लीज आताच्या आता हे घर सोडून जा आणि तेही कायम. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय बोलताय कळतंय? तुम्ही मला तुमच्या आयुष्यातून जायला सांगताय सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो मी तुम्हाला माझ्या आयुष्यातून जायला सांगतोय, कारण मला तुमची गरजच नाही आहे. आता सर्व काही संपलं ऐश्वर्या. ऐश्वर्या, मी स्वतःला तुम्हाला हात धरून बाहेर काढण्यापेक्षा तुम्ही जर का गेला तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? सारंग जरा विचार करा, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्ही या सर्वांसाठी तुम्ही माझ्याशी संबंध तोडताय. त्यावेळेला सारंग बोलतो, हो मी तुमच्याशी संबंध तोडतोय ऐश्वर्या, कारण तुम्ही कोणाचा तरी जीव घेण्याचा प्रयत्न करताय. आता तर सगळं संपलंय. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याजवळ येते आणि ऐश्वर्याला बोलते, बघितलंस ऐश्वर्या, हे सर्व करून तू काय मिळवलंस? आजपर्यंत सारंगने तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुला साथ दिली, तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला, पण शेवटी तू हरलीस ऐश्वर्या, हरलीस. शेवटी तुला तुझ्या पापांचा पाडा मोजावाच लागला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग हे सर्व मला तुमच्यामुळे ऐकावं लागतंय, तुम्हाला माझ्याशी संबंध ठेवायचे नाहीत. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, हो ऐश्वर्या, मला तुमच्याशी संबंध नाही ठेवायचे, मला तुमच्यापासून कायमचं लांब जायचंय ऐश्वर्या. खरं सांगायचं तर यापुढे मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता काय करू तेच मला कळत नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सगळेजण मला घराबाहेर काढण्यासाठीच एकत्र आला आहात. तेव्हा सारंग बोलतो, नाही ऐश्वर्या, मला तुमच्यासोबत सुखाचा संसार करायचा होता, तुमच्यासोबत पुढील आयुष्य आनंदात घालवायचं होतं, माझ्या घरच्यांच्या सोबत. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, ज्या घरच्यांचा तुम्ही विचार करताय ना सारंग, ते घरचे तर तुम्हाला फाट्यावर मारतात. हा ऋषिकेश तुम्हाला कोणता मान देतो सांगा ना? ऑफिसमध्ये तर तुम्हाला एंट्रीच नाहीये सारंग. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, ऋषिकेश दादा माझ्याशी कसं वागतो आणि कसं नाही हे मला सांगायची गरजच नाही. मला तर सगळं काही कळून चुकलंय. आता एक गोष्ट मला समजून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा कोणीही माझा विचार करतच नाही असं तुम्हाला वाटतंय ना? पण ऐश्वर्या, तसं नाही. जानकी वहिनी, आई, नाना, ऋषिकेश दादा, सौमित्र दादा, एवढंच काय तर अवंतिका वहिनी सुद्धा माझा विचार करते. ती फक्त आणि फक्त माझ्या पाठीशीच उभं राहतात. खरं सांगायचं तर तुमचं चुकतंय ऐश्वर्या. तुम्ही जर का या घरच्यांना आपलंसं केलं असतं तर कदाचित आज ही वेळ आलीच नसती. ऐश्वर्या, सर्व काही संपल्यातच जमा आहे. मला तर तुमच्याशी आता बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग, आज तुम्ही मला नाराज करताय. तेव्हा सारंग बोलतो, नाराज करतोय तर ठीक आहे, पण मला तुमच्याशी संबंध ठेवण्यात इंटरेस्ट नाही. तुम्ही आत्ताच्या आता माझ्या समोरून कायमचं चालतं पडा. मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा मात्र सारंग बोलतो, हो, मी सगळं काही व्यवस्थित बोलतोय आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंगला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग, सारंग, तुम्ही माझा विचार करा ना. सारंग, तुम्ही असं का वागताय? सारंग, तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, मला कोणाचाही विचार करायचा नाही. आता सगळं काही संपलं. खरं सांगायचं तर आता मला कोणाचाच विचार करायचा नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझा विचार करत नाही आहात, तुम्ही स्वतःचाच विचार करताय, पण तुम्ही जरा तरी विचार करा की मी योग्य तेच वागतोय ऐश्वर्या, पण तुम्हाला मात्र ते समजतच नाही. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुम्ही पचतावाल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगचा निर्णय योग्य असेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.